हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता की ही जी उलन रंगोली मॅट जी ती बनवलेली आहे आणि ती दोन बाय दोनची आहे. ही जी वरची दिसते तुम्हाला ही दोन बाय दोनची आहे. तर कलर वगैरे फिनिशिंग वगैरे अगदी सुंदर असं आहे आणि ही सहज तुम्हाला म्हणजे खूप सुंदर अशी आपल्याला तयार करून मिळणार आहे आणि फुल्ली वॉशेबल आहे. आणि बघू शकता की किती छान आणि पूर्ण हेवी आहे मटेरियल. बघू शकता खूप हेवी मटेरियल आहे आणि छान आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा सुंदर आहे याच्यामध्ये. तर वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा या अशा कलरच्या म्हणजे दोन बाय दोनच्या तुम्हाला रंगोली मॅट तयार करून मिळतील. तर ही पूर्ण जी रंगोली मॅट आहे तर ती तुम्हाला बरोबर फ्री शिपिंग जर फ्री शिपिंगमध्ये मिळेल. ती तुम्हाला पूर्ण म्हणजे आपल्याला पाचशे रुपयामध्ये पडणार आहे. तर बघू शकता खूप सुंदर अशी पडणार आहे, तुम्हाला रांगोळी भेटणार आहे. तुम्ही ज्याच्यात वेगळे कलर कस्टमाइज करू शकणार तर वेगळे कलरसुद्धा तुम्ही याच्यात कस्टमाइज करू शकता. खूप सुंदर अशी ही रांगोळी आहे. तर ही म्हणजे याचा मेन म्हणजे याचा उद्देश काय आहे की जे आता वर्किंग वुमन्स आहे तर त्यांना इतका वेळ नसतं फेस्टिवलमध्ये रांगोळी वगैरे काढण्याचा, तर त्यांच्यासाठी या रांगोळ्या खूप छान अशा असतात. म्हणजे तुम्ही डायरेक्टली वेळ नसला तर फक्त काढायच्या आणि टाकायच्या असतात आणि तुम्ही नंतर यांना वॉश करून ठेवू शकता. असं नाही की प्रत्येक वेळेस टाकले आणि प्रत्येक वेळेस वॉश करायचं. तर तो जेव्हा जास्तच आपलं डल होऊन जातं, जास्त डस्ट बसते तेव्हा आपण यांना वॉश करायचा असतो. नाहीतर हे जे यांचं जे फॅब्रिक आहे बघा, हे जे उलन आहे शायनिंगचं आहे, तर जास्त धुतल्या कारणाने त्यांची शायनिंगसुद्धा जाऊ शकते. तर तुम्ही याला जेव्हा वॉश करणार तर तेव्हा इझी इझी जे असतं आपलं उलनचं वॉश वॉश करण्याचं लिक्विड, त्याच्याने तुम्ही यांना वॉश करायचं आहे, कारण की यांची जी शायनिंग आहे ती अशीच राहते. तर कुठलाही प कपडा म्हणा काही म्हणा की जास्त टाईम धुतला तर आपण डेली यूजचे कपडे वॉश करतो तर ते डल होऊनच जातं. समजलं माझा म म्हणण्याचा अर्थ काय आहे ते? तर तुम्ही याला वॉश करणार तर इझीमध्ये वॉश करायचं आहे किंवा दुसरं लिक्विड कुठलं येत असेल उलनचं स्पेशली तर त्याच्याने तुम्ही यांना वॉश करायचं आहे. काही नाही, फक्त दोन ड्रॉप्स लिक्विड लागणार आहे, जास्त याला मेहनत नाही. आणि ते पण तुम्हाला डेली धुवायचं नाही, फेस्टिवलमध्ये दोन फेस्टिवलमध्ये यूज करा आणि मग तुम्ही याला धुवा. तर ही एक झालेली डोअरमॅट तयार. आणि त्याच्यामध्ये बघू शकता आता ही बनवलेली आहे, ही तिच्यापेक्षा मोठी आहे. म्हणजे आता सांगायचं जर म्हटलं तरी two point two point two point आणि टू पॉईंटची म्हणजे अडीच बाय अडीचची आहे. ही खूप मोठी अशी रंगोली मॅट तयार झालेली बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे ना, हे पूर्ण पूर्ण शायनिंग करत आहे. बिलकुलही असं आपण डल मटेरियल वापरलेलं नाही आहे, बिलकुल म्हणजे एकदमच शाईन करते. बघू शकता मटेरियल क्वालिटी वगैरे खूप छान आहे. हा क्रीम कलर आहे, ते व्हिडिओमध्ये तुम्हाला वाईट दिसत असेल पण हा क्रीम कलर आहे.
तर बघू शकता हिची पण क्वालिटी एकदम अगदी उत्तम आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी क्वालिटी आहे आणि खूप छान असं तयार झालं. तर या दोघी ज्या मॅट रांगोळ्या होत्या त्या म्हणजे ऑर्डरच्या होत्या. तर पाहू शकता आता गणपती येत आहे, गणपतीचा फेस्टिवल येत आहे, खूपच फेस्टिवल राहतं आपल्या हिंदू धर्मामध्ये. तर वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही असं हे टाकू शकता, वेगवेगळे कलर कस्टमाइज करून तुम्ही मला जर तुम्हाला बनवायचे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मग मी तुम्हाला देईल. याच्या ज्या व्हिडिओमध्ये जो तुम्हाला नंबर दिसेल त्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला ह्या रांगोळ्या घरपोच मिळतील. आता ह्या याची जर किंमत जर म्हणा तर फ्री शिपिंगसह तुम्हाला ही पडणार आहे सातशे रुपयाला. पूर्ण फ्री शिपिंगसह सातशे रुपयाला अडीच बाय अडीचची जी रांगोळी आहे ती तुम्हाला फ्री शिपिंगने मिळणार आहे. तुम्हाला वाटत असेल किंमत जास्त आहे, पण नाही, किंमत अगदी व्यवस्थित आहे. कारण की बघू शकता हे जे उलन आहे ते आपण एक नंबर क्वालिटीचं वापरलेलं आहे आणि बाकी प्लस त्याच्यामध्ये मेहनत ते इन्क्लूड असतेच. तर बघू शकता या पद्धतीने खूप सुंदर अशा आपल्या या रांगोळ्या तयार झाल्या आहे. तर कशा वाटल्या या रांगोळ्या नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.